मेला नाव त्याका पेट्रोलचो वास येतलो आता.
हो म्हणजे रे खाऊया जरा.
वाटा बघा एवढा रवला उरला आमचं. हय चूल बांधले नी तर हय आम्ही पार्टी आता करतलो असो. नमस्कार मंडळी, मी अंकुश बोडवे तुमचा सगळ्यांचा स्वागत करतोय Mr.Branded Malvani YouTube चॅनलवर. तर मंडळी आजचो ब्लॉग ना पार्टीचो होतलो आणि आता वाजले आहेत 7:30 7:45. तर आता आम्ही पार्टीसाठी निघालो असो. तर आता हा घे काय ते 5 किलो. तर आता आम्ही बाजार करू गेलो असो. हे बघा होय माडगुतांच्या दुकानात. तर हय बाजार करतलो आणि पुढे जातलो असो. चिकन घेतलो असो गाडी कसा, त्यानंतर मी तुमका दाखवीन. तर ह्या बघा काय काय घेतलं,
आला पीस घेतलाय, मसालो घेतलाय, चिकन मसालो, आता तेल, कांदे असं, <clears throat> कोथिंबीर दे.
कोथिंबीर देवा आणि ह्या देवा काय लिंबा कशी ती
7 रुपये 20ला 3.
बस झाली बस झाली. हे चल पटकन तडे सगळा मांडूचा.
कोथंबीर किती देऊ? कोथंबीर किती 20ची?
होय देवा बस होत ना तेवढी त्याका. आणि काय तर सांगा पटकन.
कोथंबीर झालं.
सोड करा बिल करा चला.
तर आता ना आम्ही बाजार वगैरे घेतला असं. हे बघा बाजार हा दाखव रे बाजार. हो बघा चिकन हा आणि बाजार हा आणि हो ललित हा, ललित ललित.
मग काय हो
तर मागच्या व्हिडिओ त्याका बघितलं असंच. तर आता आम्ही इलो असो सागरच्या घराकडे. सागर दिसता हो बघा सागर जागा दाखवतोय. आम्ही पार्टी करतो होती. तर एक बघा ह्यो ना घरच आहे हा, पण अजून ह्या घरात राहूनच नाही. सागरचा घर हा, पण ह्या घरात राहूनच नाही, त्याच्यामुळे आता सगळी शेणी वगैरे आणि लाकडं ठेवले नाही आहेत. तर आता आम्ही हय हे बघा हय चूल बांधले नाही. तर हय आम्ही पार्टी आता करतलो असो. मग खरं म्हणजे आम्ही मळ्यात करतो खाली पाठीमागे, पण आता पावसाचे दिवस असल्यामुळे आता हय करतो असो आसऱ्याक, कारण पाऊस बिऊस जर इलो ना तर लपडा करून टाकीन. मध्ये घर बुक केलेला असा पार्टीसाठी. तर पाऊस गेलो काय नंतर आम्ही मळ्यात करतलो. तर मळ्यातले पण आता एवढ्यात तर व्हिडिओ येऊ शकत नाही, करू तेव्हा तुमका मळ्यातले पण वातावरण तुमका दाखवीन. तर आता हे आग पेटवतच असत.
धुमा लाकडावरली
<laughs> हेंका आता कधी आग पेटता ती बघूया. वाजले हत 8:30 वाजून गेले हत आणि हेंका आग कधी पेटता ती बघूया. आणि या साईडला बाजार हा आमचो, जो आता लागतलो तो तुमका दाखवतो. या की तांदूळ, तेल, नारळ आणि याच्यात ह्या असा टमाटे.
हात दुख पाणी घे काय काय गरम करते हात दुख
ए हा बघ ऐता घेऊन जा पाणी. आणि हे दही हा, अंडी होती आता हय काहीतरी बघ फुटली आहे अंडी.
अंडी आमची फुटली होती बघा, घेतलेल्या दोन अंडी, तर ती फुटली. आता काय रवला आणि हे बघा मसालो बिसालो हा काय काय हा बराच सामान. तर आता येणारो आचारी आमचो रवलो पार्टी, तो कधी येता काय माहिती. तो इलो काय आमच्या जेवणाक सुरू होतली हा, तोपर्यंत आम्ही भात करून घेतो. ए पेट्टा मा आगा पटापट पेटव, ती आग काय जोर धरणार नाही अजून. हा. आदान ओढ <laughs> आदानाक टोप ठेवता आता येवा जमात ना त्या ह्याच्यावर,
जमा.
हे टोप
ए पाणी बघ.
म्हणजे आगी
मस्त.
टोप
अरे तू भात करतलो, तुका माहित नाही किती वेळ पाणी तर.
काय म्हणतोय ती आग आधी व्यवस्थित कर.
अरे होय रे, लाकडं आता ओली.
ती काय माका वाटत नाही आग यांची आजच्या होय तशी. आणि आमचा आजच्या जेवण होईल असं.
हे हे तरे थांब.
ती आधी निकार येऊन दे त्याचे, टोप बाजूक ठेवतो, धुमतलो नाही तर
टोप धुमणं नाही, टोप धुमरे त्या.
असता. आमचं मेन आचारी इलो हा,
हॅलो
जरा दाढी बिडी करून इलय, व्हिडिओ चांगलं दिसा गय.
दाढी मोठो.
वैभव हाक मारता.
तर आता बघूया काय करता जेवण. तो वाजले होते बघा 9:05 झाले होत
होय,
घेतले.
आणि आमची आग ती बघा जोर धरता जरा हळूहळू. तर आता ना आम्ही 4 जण असो, अजून 4 जण येऊचे होते पण त्यातले अजून 2 जण झाले कॅन्सलच, 2 जण घेतलेत म्हणजे आता टोटल असतो आम्ही 6 जण. तर आचार्याने आपला काम करू घेतलेला कांदो बिंदो कापू आणि या साईडला ललित भात धुता म्हणजे तांदूळ धुता.
तो वैभव काय काय चिरलो तू?
कोण नाही.
बस नाही तो.
बस झालं.
बस झालो बघ बाबा काय ता.
हे घे बाजूला. ए टाक गरम गरम.
ए चिकन बाहेर काढ, पिशवीत रावलं तर ह्या होताला. ऐकलं सागर
काय म्हणतोय?
काय रे?
हे पाणी घालू काय
ए ह्याचा दुसरा काय विषय?
हे वैभव पाणी बघता भाताक कोण करतो भात?
टाकू ना.
थांब थांब थांब, पाणी भरलंय.
खूप झाला म्हणजे बरोबर हा.
होय, असं असं बरोबर.
चल भात हात
वैर हा भाजतलं ए.
अरे हात आणि भूतूच घाल मेले बाहेर उडवतो तांदूळ.
मुंबईकर असं तो सांभाळून घ्यावा ते का.
तांदूळ
हो बाजार घेतलो पण विषय काय झालो माहिता, मेन मीठच विसरलो आणूक. तर आता आम्ही मीठ आणूक जातो परत. असं माझ्यासोबत असं सागरो बघा चलता बुट्या. तर मीठ आणि काय विसरलो रे, हळद.
हळद
हा मीठ आणि हळद विसरलो होतं तर आणूक जातो असं.
आणि भानशिरा.
<laughs> हा आणि भानसिरा विसरलो. भानसिरा सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट ना, धरतलो की नाही तर तोप. आता तोपर्यंत थंय ना ललिता आणि वैभव हा, तर ते आता काय करतात काय माहिती, त्यांका सांगलो तोपर्यंत तुम्ही खिंड लढवा. तर हे बघा समोर ना 2 गडी आमचे येतच असत, तर त्यांची थोबडा दाखवते तुमका.
लाईट गेली हमारे.
हो बघा ओमकार परब इलो आणि कोणा देवेंद्र, देवेंद्र बायाला. तर थंयना सरळ जावा खाली, तोपर्यंत आम्ही मीठ आणि भानसिरा घेऊन येतो. बघा हय चिकन ना त्यांनी ठेवलं ना मीठ मसालो लावून, तोपर्यंत तो <laughs> मीठ करा आणले मसालो लावून नुसतं ठेवलं ना आणि आला लसूण वगैरे, तोपर्यंत तो कापता.
मीठ मेला आणला आता.
आणि याची बघा आग काय अजून पेटणार नाही.
ए मेले खय आयते आयते आगे मेले
<laughs> ते ते आगे रे तुझं भात होतो हा.
ए पर पर मी आग कर, पर मी आग कर.
जा बाबा मैदानात उतार तू.
अरे शेळकुंडा घाल.
शेकुंडा घाल त्याची रे. एवढी मेल्या हय स्टॉक मारून ठेवलो आणि तू शी.
लय चोनून ठेवू नको, लय लय चोनून ठेवू नको.
संपवते संपवते ते.
खूप
तू घेऊन जाशील घरा.
बघ जरा तू पण उतार जरा मैदानात, पटापट करून टाक.
अरे लाकडा जाळीत राहता नाही, चोनून ठेवता कशा.
आग ह्या करू सांग, आग आग पेटवू सांग.
अरे जप असली तरी बघ आणि
ह्यो पण आचार्य हा.
खरं
भारी. तर आता ह्यो मैदानात उतारलो तर 2 मिनिटात सगळा होत शकता, पण 2 आचार्य असले कशी भांडणं होतली, म्हणून मी एकाकच जरा सोडलं असो.
हळद काय रे? ए ए अरे मेरा 2 किलो आहे का होतो.
हे चल पटापट मेले आग होऊन देती
अरे आई नाणे एवढी बरं लय हळद कडू आहे.
जा. असं नाही, ठीक आहे चल.
जंतू बिंतू नाशक होते.
आईचा ऐका गोया बाबा.
नंग पुरवलं नंतर अजून नंतर
आता काय मीठ हा. तर आता आचार्याची ड्युटी चेंज झालेली हा. ओमकार इलो हा आचारी <laughs> आणि वैभव साईडला बसलो हा, दमलो बिचारो.
पिंगाणा बिंगाणा बुडूत पडतो.
अगर अजून हो आगच फुकता तो.
पकडल्यानी बघा.
काहीच बसतंय काही.
हा, काहीच दी बघूया झाला तो.
ओमको तर दुरात गावतलो.
आग काय अजून होणार नाही व्यवस्थित हा. पावसामुळे जरा दमट झाली आहे ती. तर वाजत दिले
फुकटचे माका काय घातलं?
हे बघा, वाजत दिले 10 आणि तर अजून काय हे आगच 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 करतात.
भूक लागली अरे.
काय माहित किती वाजता होत आता.
हा आता आवाज येलो त्याला तो.
अरे त्याच्यात पिंगाणा पडला,
पिंगाणा तळला.
त्याचा आवाज येतो.
ए हात घालू नको, हात काय घालतो.
पिंगाणा काढता.
ही टेस्ट वेगळीच असतली.
आता ही टेस्ट बघूया कशी लागता ती.
मगाशीच चांगले पिंगाणा गडबड करता म्हणून.
ह्या पोड याची ह्या पोड काय बोलू
आग करते.
कंटाळान पेट्रोल घालूच लागलं, काय करतलो, आगच पेटत आहे होती.
काय केलं ना
हा घाल मला काही, मला काही.
ए वैभ्या भुतूच वटवट रे वैभ्या लाकडांवर.
तरी पण ती आता विजता. ए पटापट आतमध्ये घालती आग.
वैभ्या
ए टोप उकलून ना
मला ते इजले इजली ती मेले.
टाक्याला गेली शिचूल.
चूल येदीची आणि लाकडं जायला भरपूर.
त्या नाही, ऐक तरी माझ्या.
कोणी ते
टोप उकल आणि त्याच्या आत आत वत तशी पेटच गावतली आपल्या.
थांब
अरे लाकडांवर वर
थांब रे ते
आता काय करतलो पेट्रोल
त्यामुळे
रवलं सगळ्यात मारलं.
आता आग पेटवतो आता. तांब्याला नाव त्याका पेट्रोलचा वास येतो आता.
हो मिळाले.
येऊन देत रे, खाऊया का सगळे.
हे सगळे सगळे भुकेलेले होत, कारण वाजत दिले होत ना, 10:15 वाजत दिले बघा, 10 वाजानंतर गेले होत.
मी अजिबात भूक येऊ नाही खाऊन आणि मासे हे
हा यो भाकरी खाऊन इलो हा. यो लय डॅम्बिस माणूस, भाकरी आणि मासे खाऊन इल्यामुळे तो तयार हा.
काय रे पिंगाणी.
चल चल, पिंगाण असला तर फेकून दे बाहेर, मग यावं नको.
आणि ह्याच्यात पिंगाणी पडाक सुरुवात झाली आहे.
दिसता तवसर या मसालो पडल्यानंतर तुका काय कळत नाही.
अरे बापरे, भूक तर खतरनाक आहे. तर तवसा आपण आपलो खांबो मारूया येऊ बघा. काढ जरा. तर फायनली जेवण झालं, वाजले होत 10:30 काहीतरी वाजून गेले काय, 10:45 आले होत, 10:45 आले बघा.
जेवण चार जेवण.
आणि जेवण झाला आणि भाताची ना वाट लावली नाही, कारण सगळा पिचपिचीत केल्या नाही बघा.
आग करीत होतो गल्लो.
हाय हाय भात बरोबर जाऊ नाही हा, पण चिकन बरा झाला.
भात
आता जेवतो आम्ही, हे बघा बसलो जेव तर जेवतोय आणि मग काय तर सांगते तुमका.
भात एकदा करू जमलं नाही हा.
आधी भूक जाम लागली आहे माका.
ह्या तांदूळ बिंदूळ धुताना दिसलेलो हललो.
की सगळे जेवण झाले आहेत आणि ह्या माणसाचा अजून जेवता राहिला. तर आता कधी होता काय माहिती, सगळा संपला, फक्त भातच रवलो हा. हे बघ, चिकन सगळा संपला. जेव जेव पटापट जेव चल.
हो दे गल्ला. बरं मग आम्ही निघायचे ना.
वाटा प्या बघा एवढा रवला उरला आमचं, कारण काय विषय आलो तिघ जण येऊक नाही हं, त्याच्यामुळे तर ठेवलो वाटाप. आणि हे जेवण बाहेर बसले आहेत टगे.
चला जाऊया घरात.
तर आता जाऊया घराक. पाऊस येऊक नाही रे, पाऊस इलो असतो अजून भारी वाटलं असतं.
घरात जाऊचे
चल चल उठ चल, ह्या करू काय आता सगळा.
आपण इथे आम्हाला सहकार्य करून सगळी जागा बिगा उपलब्ध करून दिलात आणि आपण भांडी घासणार आहात, त्याबद्दल आपल्याला श्रीफळ देऊन आपले आभार मानत आहोत.
श्रीफळ दाखव जरा.
श्रीफळ देऊन साहेबांचे आभार.
मागा काय मटण उद्या ठेवू काय खाव.
यांच्यामुळे आज आपली पार्टी सक्सेसफुल झाली आहे, त्यामुळे ह्यांका देतो आम्ही श्रीफळ.
तर मंडळींनो असं ओव्हरऑल व्हिडिओ होतो, कसं वाटलं तर नक्की कॉमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.